नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजचे Job update आहे महाराष्ट्र शासन वित्त विभागाअंतर्गत लेखा व कोषागार विभाग नाशिक येथे जे आहे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये कनिष्ठ लेखापाल या पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यानुसार जे आहे मित्रांनो, एकूण 59 रिक्त जागांसाठी त्यांना ही भरती करायची आहे. यामध्ये सातव्या वेतन आयोगानुसार 29,200 ते 92,300 या दरम्यान तुम्हाला वेतनमान दिलं जाईल. यासाठी अर्ज प्रक्रिया जी आहे ऑनलाईन पद्धतीने सुरू राहणार आहे. यासाठी दिनांक 24 जानेवारी 2025ला सायंकाळी 5 वाजल्यापासून यासाठीचे अर्ज जे आहे सुरू होणार आहे. तर यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 23 फेब्रुवारी 2025 राहणार आहे. कनिष्ठ लेखापाल संवर्गातील रिक्त पदांचा जो काही तपशील आहे तो खालील प्रकारे त्यांनी दिलेला आहे. यामध्ये जात प्रवर्गनिहाय तुम्ही यामध्ये बघू शकता, त्यानुसार येथे जे आहे त्यांनी तपशील दिलेला आहे. यासाठी तुम्हाला सुरुवातीला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी आणखी डिटेल्स खाली त्यांनी दिलेली आहे मित्रांनो, तर ती सुद्धा आपण जाणून घेऊया. तर फॉर्म भरत असताना तुम्हाला 3 परीक्षा केंद्र निवडण्याचा पर्याय दिला जाईल. त्यापैकी 3 पैकी कोणतंही एखादं परीक्षा केंद्र जे आहे तुम्हाला अलॉट केलं जाऊ शकतं. यानंतर जे आहे फॉर्म संदर्भाची माहिती दिलेली आहे, कोणकोणते कागदपत्र तुम्हाला लागू शकतात. तर त्याची जी काही साईज आहे ही 100 KB ते 2 MB पर्यंतची असली पाहिजे. परीक्षा शुल्काचा भरणा जो आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. यासाठी ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये आणि इतर सर्व प्रवर्गासाठी 900 रुपये शुल्क त्यांनी आकारलेलं आहे. हे शुल्कसुद्धा तुम्हाला फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच करायचं आहे. त्यानंतर जे आहे याथे दिलेलं आहे की दिनांक 24 जानेवारीपासून जे आहे यासाठीचे ऑनलाईन अर्ज जे आहे सुरू होतील. त्यानंतर येथे परीक्षेचे स्वरूप व दर्जा दिला आहे, ज्यामध्ये परीक्षेमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणीच्या आधारे 200 गुणाची तुमची परीक्षा घेतली जाईल. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण जे आहे यामध्ये दिले जातील. यामध्ये परीक्षा जी आहे ही मराठी भाषेतून व इंग्रजी भाषेतून जे आहे उपलब्ध राहील. त्यानंतर जे आहे कनिष्ठ लेखापाल पदासाठी एकाच परीक्षा जी आहे घेतली जाणार आहे. त्यानंतर आणखी डिटेल्स दिले आहेत, जिथे अभ्यासक्रम दिला आहे मित्रांनो, मराठीसाठीचा, इंग्रजीचा, सामान्य ज्ञानमध्ये कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले जातील. त्यानंतर जे आहे बुद्धिमापन चाचणीमध्ये काय विचारलं जाईल याची जे काही आहे तो सिलेबस दिला आहे. पात्रता जे आहे भारतीय नागरिकत्व असलेले उमेदवार यासाठी अर्ज सादर करू शकतात. यामध्ये उमेदवार जो आहे हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे गरजेचं आहे. आता वयोमर्यादा जर बघितली तर दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी तुमचं वय कमीत कमी 19 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि अनाथ प्रवर्गासाठी 5 वर्षाची सूट दिलेली आहे.
दिव्यांगासाठी 45 वर्षापर्यंतचे उमेदवार जे आहे यासाठी अर्ज करू शकतात. शैक्षणिक पात्रता जी आहे खालील प्रकारे त्यांनी दिलेली आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेची म्हणजे कोणतीही डिग्री तुमच्याकडे असेल तर तुम्ही यासाठी अर्ज सादर करू शकता. सोबतच टायपिंगची सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे. यामध्ये मराठी टायपिंग झाली असेल तर किमान 30 वर्ड पर मिनिटची टायपिंग तुमची पूर्ण असली पाहिजे आणि इंग्रजी झाली असेल तर इंग्रजीची 40 वर्ड पर मिनिटची टायपिंगची स्पीड जी आहे तुमची असली पाहिजे. या संदर्भाचं जे काही टायपिंगचं सर्टिफिकेट आहे ते तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. यामध्ये शैक्षणिक आणि तांत्रिक अर्हता जी आहे ही अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकाच्या आधारे जे आहे गृहीत धरण्यात येईल. म्हणजे 23 फेब्रुवारी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे, तर तोपर्यंत तुमचं शैक्षणिक पात्रता आणि हे जे टायपिंगची पात्रता आहे ही पूर्ण झालेली असली पाहिजे. संगणक अर्हतामध्ये त्यांनी सांगितलं आहे MSCIT किंवा इतर समकक्ष जे काही कोर्स राहतात त्यापैकी कोणताही एखादा कोर्स तुम्ही केलेला असला पाहिजे. आणि जर समजा तुम्ही तो कोर्स उत्तीर्ण केलेला नसाल संगणक रिलेटेड, तर तो तुम्हाला जॉईनिंगपासून 2 वर्षाच्या आतमध्ये जे आहे पूर्ण करणे गरजेचं राहील. अशा प्रकारे यामध्ये त्यांनी येथे दिलेलं आहे. त्यानंतर जे आहे आरक्षणासंदर्भाची माहिती दिली आहे. महिला आरक्षण, खेळाडू आरक्षण आणि दिव्यांग आरक्षण अशा प्रकारे येथे दिलेलं आहे मित्रांनो. यानंतर आणखी काही महत्त्वाची माहिती आहे का खाली आपण जाणून घेऊया. तर इथे भूकंपग्रस्त आरक्षण आहे, टंकलेखन अर्हतेबद्दलची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर येथे जे आहे माजी सैनिक या प्रवर्गातून जर काही उमेदवार अर्ज करत असतील आणि त्यांच्याकडे जे आहे टंकलेखनची मान्यता म्हणजे जे काही सर्टिफिकेट नसतील टायपिंगचे, तर त्यांना नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आतमध्ये जे आहे ते सादर करणे गरजेचं राहील. हे फक्त जे आहे मित्रांनो माजी सैनिक प्रवर्गातून अर्जासाठीच जे करत असतील त्यांच्यासाठीच जे आहे सूट दिलेली आहे. त्यानंतर आणखी काही आहे काही खाली, तर ते सुद्धा जाणून घेऊया मित्रांनो आपण इथे. तर इथे जे काही कागदपत्र आहे, कागदपत्र पडताळणीच्या वेळेस कोणकोणते कागदपत्र तुम्हाला लागतील त्याची माहिती आहे आणि लास्ट पेजला नॉर्मलायझेशनची डिटेल्स दिलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे महाराष्ट्र लेखा व कोषागार विभाग नाशिक येथे जे आहे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जर तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लेखा कोषागार विभागाअंतर्गत वेगवेगळ्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या होत्या, तर त्यानुसार जे आहे अर्ज कसा करायचा याचा व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर वरती आय बटनवरती मी त्याची लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही तो बघू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.